लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल आज की तेज खबर न्यूज.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
लब्बैक फाउंडेशन हुपरीच्या वतीने पहलगाम हल्ल्याचा निषेध. हुपरी येथील लब्बैक फाउंडेशनच्या वतीने वार्षिक अरबी संमेलन कार्यक्रमावेळी पहलगाम हल्ल्याचा निषेध करण्यात आला. जम्मू काश्मीरमधील पहलगाममध्ये झालेल्या भीषण दहशतवादी हल्ल्याचा तीव्र निषेध करण्यात आला. या दहशतवादी हल्ल्यात देशभरातील अनेक निष्पाप पर्यटकांचा बळी गेला असून त्यामध्ये महाराष्ट्रातील सहा जणांचा समावेश आहे. काश्मीर पहलगाम येथील नागरिकांवर झालेला भ्याड हल्ल्याचा निषेध करून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाचे पाहुणे मौलाना मुफ्ती मुजमिल सांगली, लबैक फाउंडेशनचे अध्यक्ष इर्शाद शेख, शहानूर कलावंत, आमिर संधी, आरिफ मुल्ला, शहाजहान घुडुबाई, शेहशाह मुजावर, इरफान देसाई, अशरफ कलावंत, शब्बीर कलावंत, अल्ताफ शेख, लियाकत कलावंत, मौलाना सलीम घुडुबाई, मौलाना इम्रान मुल्ला, लबैक फाउंडेशन संचालक मंडळ, त्याचबरोबर समस्त मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.